वृषभ राशीच्या घरावर येणाऱ्या वादळाची सावली, पण एका गूढ शक्तीने त्याला थांबवलंय. त्या शक्तीला तुमच्याकडून काहीतरी पाहिजे आहे. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. 1. घरावर येणाऱ्या संकटाची सुरुवात. वृषभ राशीच्या घरात गेले काही महिने विचित्र घडामोडी घडत आहेत. काही न दिसणारी नकारात्मक ऊर्जा वातावरणात भरलेली आहे. घरातले लोक शांत होते, पण आता अचानक बोलाचाल कमी झाली आहे. प्रत्येकाच्या मनात एक अव्यक्त अस्वस्थता आहे. जणू काहीतरी अघटित घडणार आहे याची चाहूल लागत आहे. घरात अचानक भांडणं वाढली, छोट्या गोष्टीवरून मोठे वाद झाले. काही लोकांना अचानक आजारपण जडले. आर्थिक बाबतीत निर्णय घेताना चूक होऊ लागली. काही लोक नोकरी किंवा व्यवसायात मागे पडले. या सगळ्या गोष्टी वृषभ राशीच्या घरावर येणाऱ्या एका मानसिक, आध्यात्मिक आणि भावनिक वादळाची लक्षणं आहेत. 2. ग्रहस्थितीमुळे तयार झालेलं वादळ. सध्या वृषभ राशीच्या कुंडलीत राहू, केतू, शनी यांचा प्रभाव सक्रिय आहे. राहू 12व्या स्थानी गेल्यामुळे खर्च, परदेशी अडचणी, मानसिक गोंधळ वाढतो आहे. केतू 6व्या स्थानी असून घरातले गुप्त शत्रू उघड होत आहेत. शनी 8व्या स्थानी असल्यामुळे आधीचे पापकर्म उगाळले जात आहेत. या ग्रहांच्या स्थितीमुळे घरात आधीपासून साठलेली नकारात्मक ऊर्जा वर येते. घरात जे काही दडपलेलं, बोललं नाही गेलं, विसरून टाकलेलं होतं, ते सगळं आता जागं होतंय. ही घरावरची काळजी, मनातला गोंधळ आणि शारीरिक थकवा हे सगळं वादळाचं रूप आहे. 3. वादळ थांबवणारी अदृश्य शक्ती. जेव्हा हे वादळ पूर्णपणे घरात घुसणार होतं, तेव्हा एक शक्ती मध्ये आली. ही शक्ती घरातल्या एखाद्या व्यक्तीच्या जपामुळे, पूर्वजांच्या आशीर्वादामुळे किंवा तुमच्या स्वतःच्या पुण्यकर्मामुळे उभी राहिली. ती शक्ती पूर्णपणे दैवी आहे. तिचं कोणतंही रूप असू शकतं, एक स्त्री, एखादा वृद्ध, एखादं झाड, एक स्वप्न किंवा मनात आलेला विचार. तिने हे संकट सध्या थोपवून ठेवलं आहे, पण तिचं अस्तित्व काही कालापुरतं आहे. ती तुमच्याकडून काहीतरी मागते, एक कृती, एक वचन, एक स्वीकार. ती शक्ती सांगते, मी वाचवलंय, पण आता तू काहीतरी पूर्ण कर. 4. त्या शक्तीला काय हवं आहे? ती शक्ती खूप गूढ आहे. ती सरळ काहीच सांगत नाही, पण तिच्या मागण्यांची खूण काही गोष्टींमधून उमगते. 1. तुम्ही दिलेलं वचन पूर्ण करा. काही वर्षांपूर्वी तुम्ही देवापुढे, आईवडिलांसमोर किंवा स्वतःशीच काही ठरवलं होतं, पण ते पूर्ण झालं नाही. ती शक्ती त्याची आठवण करून देते. 2. घरात शांतता नांदो यासाठी प्रयत्न करा. कोणीतरी तुमच्यावर नाराज आहे, त्याच्याशी संवाद साधा, माफी मागा किंवा मनातून माफ करा. 3. पूर्वजांचं स्मरण करा. काही आत्मे अजूनही तुमच्या घराभोवती आहेत, त्यांना शांती हवी आहे. एखादा दीप, एखादी प्रार्थना त्यांना मुक्ती देईल. 4. तुमचं मन आणि घर स्वच्छ ठेवा. घरात एक कोपरा आहे जिथे अंधार, धूळ, जुन्या वस्तू ठेवल्या आहेत.
तो जागा नकारात्मकतेचं केंद्र बनली आहे. ती शक्ती सांगते, तो कोपरा स्वच्छ कर. 5. घरासाठी 5 प्रभावी उपाय. 1. शुक्रवारचा दीप. प्रत्येक शुक्रवार तुळशीच्या पुढे तुपाचा दिवा लावा. हात जोडून संकल्प करा, घरावरचं संकट परत जाऊ दे आणि मी जे वचन दिलंय ते पूर्ण करेन. 2. पूर्वज स्मरण पूजा. श्राद्ध नसेल तरी सकाळी अंघोळ करून पाण्यात काळं तीळ टाका आणि झाडाला घाला. म्हणा, सर्व पितरांना नमस्कार, कृपा असो. 3. घरातला गूढ कोपरा स्वच्छ करा. जिथे दिवा लागत नाही, अंधार असतो, धूळ आहे, तो कोपरा सगळी नकारात्मक ऊर्जा शोषतो. तिथे गंधधूप, कापुराचा धूर किंवा गंगाजल टाका. 4. शांततेसाठी माफी मागा. घरात ज्या व्यक्तीशी फार काळ वाद आहे तिच्याशी एक वेळ बोलून घ्या. माफी मागा किंवा त्याला समजून घ्या. ती शक्ती त्याच व्यक्तीतून तुम्हाला शिकवते. 5. वचन पूर्ण करा. तुम्ही एखाद्या गोष्टीसाठी देवाला नवस केला असेल, ती गोष्ट आता पूर्ण करा. जसं मी विठोबाच्या मंदिरात फूल वाहीन, मी एखाद्या गरीबाला जेवण देईन, तर ते आजच करा. 6. वृषभ राशीसाठी गुप्त मंत्र. दररोज सकाळी किंवा संध्याकाळी खालील मंत्र 11 वेळा म्हणा. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्युमुक्षीयमामृतात. हा मंत्र संकटाचं बंधन तोडतो आणि मृत्यूसारख्या संकटातूनही मुक्ती देतो. हा घराच्या दरवाजाजवळ उभं राहून म्हणा. पाणी तांब्यात ठेवून मंत्र म्हणा आणि नंतर ते पाणी घरात शिंपडा किंवा झाडाला घाला. 7. पुढचं संकट पुन्हा येईल? हो, ही शक्ती काही काळासाठी संकट थोपवू शकते, पण जर तुम्ही काहीच केलं नाही तर पुढच्या वेळेस ती शक्ती थांबणार नाही. वृषभ राशीला सध्या कर्म फेडायची वेळ आली आहे. तुम्हाला स्वतःच्या कृत्यांचं उत्तरदायित्व घ्यावं लागेल. आध्यात्मिक पातळीवर जागृत व्हावं लागेल. 8. शेवटी एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमचं घर हे फक्त भिंतींचं नाही, तर भावना, विचार आणि कर्म यांचं रूप आहे. जसं तुम्ही विचार कराल तसं घरावर परिणाम होईल. जेव्हा तुमचं मन स्वच्छ होईल तेव्हा घरात दिवा आपोआप लागेल. त्या शक्तीला फक्त कृती हवी आहे, विचारांपेक्षा कृती. म्हणून आजपासून काहीतरी बदल करा. एक पावलं तरी टाका, कारण वादळ अजून थांबलंय, पण पुढच्या वेळेस तो निर्णय तुमचाच असेल, वाचवायचं की उद्ध्वस्त करायचं. शेवटचे शब्द, वृषभ राशीच्या घरावर संकट आलं होतं, पण एक अदृश्य शक्ती ते थांबवत आहे. ही शक्ती अजून थांबून आहे कारण ती तुमच्याकडून एक गोष्ट पूर्ण करून घ्यायची आहे, ती म्हणजे वचन, माफी, स्वच्छता आणि श्रद्धा. जर तुम्ही कृती केली तर घरावरून संकट कायमचं निघून जाईल, पण जर दुर्लक्ष केलं तर पुढच्या वेळी ती शक्ती येणार नाही. एकच मंत्र लक्षात ठेवा, शुद्ध मन, शांत घर आणि स्पष्ट कृती. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.